नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
नेता मुलगाच आहे ना, त्याच्याबद्दल काही वादच नाही. पण ते घराणेशाहीचा विषय नाही. त्यावेळेस कल्याण लोकसभेचा शिवसेनेकडे यावी म्हणून ती केलेली तडजोड आहे. त्यामुळे इथे काय घराणेशाहीचा प्रश्न येत नाही. जशी घराणेशाही उद्धव ठाकरे गटामध्ये आहे, एकानंतर एक, एकानंतर तशी घराणेशाही तर नाही ना. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे फक्त खासदार आहेत त्यांना काय प्रमोट तर केलं नाही ना, की बाबा हा माझा पुढचा वारसदार आहे किंवा हा पूर्ण पक्षाचा पुढचा नेता आहे, असं कुठे प्रमोट तर केलं नाही ना. त्यामुळे घराणेशाही बोलता नाही येणार ना. ते आधीपासूनच खासदार आहेत आणि फक्त खासदार आहेत ते. त्यांना जसं त्यांना युवा सेनेचं अध्यक्षपद किंवा नंतर आमदारकी वगैरे, नंतर मग मंत्रिपद असं तर काही केलेलं नाही ना. त्यामुळे संजय राऊतांनी तर ह्याबद्दल बोलूच नाही. त्या माणसाचे काय त्याचं डोकं फिरलेलं आहे वर, तुम्ही तरी सांगा त्याला.
कल्याण
येते कारण वाढता पसारा बघता आणि वाढती डेव्हलपमेंट बघता कल्याण हा वेगळा जिल्हा व्हावा यासाठी आम्ही सर्व आमदारांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्रकसुद्धा दिलेलं आहे. सर्व आमदार, गणपत गायकवाड असेल, राजू पाटील, किसन कथोरे यांनी सर्वांनी ते पत्र दिलेलं आहे की हा कल्याण जिल्हा वेगळा व्हावा, जेणेकरून या जिल्ह्याचा, या भागाचा विकास मोठ्या गतीने व्हावा. आणि कल्याणमध्ये सर्व कार्यालय आहेत ना आपले, टोटली कार्यालय कल्याणमध्ये आहेत, त्यामध्ये कल्याण जिल्हा व्हावा ही मागणी आमची योग्य आहे.
13 तारखेला उद्धव ठाकरे येत आहेत, मुख्यमंत्री येण्याची.
निर्णय आलेला नाही, जो निर्णय येतो तुम्हाला कळवला जाईल.
उद्धव साहेब येत आहेत 13 तारखेला कल्याण जिल्ह्यात.
हो, स्वागत आहे त्यांचं.
लोकसभाच्या
कामच त्यांना, दुसरं त्यांना काम काय आहे? ते येतात, येऊ दे, त्यांचं स्वागत आहे.
या होत्या इंडियन TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.